एकच त्यांच्या आयुष्यातली जी प्रखर म्हणतो, प्रखर निर्णय यांची जी क्षमता असते, त्यांची जी होती, ते एकच उदाहरण देणार आहे. आणि इथं आपण सर्वजण उत्सुक आहोत जान्हवी यमगर यांना ऐकायला, तर त्यांचं पण भाषण आपल्याला ऐकायचं आहे. वेळ झालेला आहे म्हणून मी जास्त बोलणार नाही, पण एक अहिल्यादेवी होळकरांचा कणखर नेतृत्व, कडकपणे निर्णय घेण्याची क्षमता कशी होते हे एकच उदाहरण मी देणार आहे. अहिल्यादेवींचा मुलगा त्यांच्या राजधानीमध्ये त्यावेळेला गाड्या वगैरे काही नव्हत्या, त्यावेळेला रथ होते आणि गावातून फेरफटका मारताना त्यांच्या रथाखाली एका गाईचं वासरू आलं आणि ते वासरू त्या ठिकाणी मेलं. तर त्या वासराची जी आई, जी गाई होती, ती तिथंच हे सरळ करायची. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेला दरबार भरला अहिल्यादेवी होळकरांच्या ह्याच्यामध्ये, त्याला लोकांनी तक्रार केली की तुमचे युवराज अशा म्हणजे बेशिस्तपणे असं रथ चालवणं, हे कार्यक्रम करणं, तर यासाठी तुम्ही शिक्षा काय देणार? तर अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळेला स्वतःच्या मुलाची कमाईचा न बाळगता त्यांनी असा निर्णय घेतला की ज्या ठिकाणी गाईचं वासरू माझ्या मुलाच्या रथाच्या खाली येऊन मेलेलं आहे, त्याच ठिकाणी रथातून माझ्या मुलाला त्याच ठिकाणी त्याच्या अंगावरून रथ जाईल, असा कडक निर्णय घेतला. पण दैवाला हे मान्य नव्हतं. मुलाला पकडलं, मुलाला तिथं उभं केलं, म्हणजे खाली झोपवलं, रथ काढला, रथ सुरू केला. ज्या वासराची जी गाई होती तिला काय झालं काय कळलं नाही, ती पळत आली आणि त्या माणसाच्या म्हणजे त्या मुलाच्या बाजूला उभी राहिली, तिनं रथ जाऊ दिला नाही. म्हणजे असं हे जिवंत उदाहरण आहे. म्हणजे स्वतःच्या मुलाला सुद्धा आणि देहांताची शिक्षा द्यायला मागं पुढे न बघणारी अहिल्यादेवी आणि त्या मुलाला जिनं आपलं नुकतंच आपलं पारसं घालवलंय त्या गायीनं वाचवलं. म्हणजे अहिल्यादेवी होळकरांची पुण्य ही कुणाच्या कामी आली? त्या मुलाच्या कामी आली. तिथनं त्यापासून तो मुलगा, त्यांचा मुलगा म्हणजे त्याचे जे हे होळकराचं प्रमाण होतं ते कमी कमी होत गेलं आणि तो पण पुढे म्हणजे त्यांच्या लौकिकाला साजेस असा वागत गेला. आणि त्यामुळंच अहिल्यादेवी होळकर यांचं नाव सर्वदूर सर्वसामान्य म्हणजे जिथं जगानं दखल घेतलेली आहे.
लंडन, फ्रान्स, त्यावेळचा रशिया या सर्वांनी अहिल्यादेवी होळकरांच्या कामाची दखल घेतली. अहिल्यादेवी होळकरांचं काम राजा शिवछत्रपती यांच्यानंतर त्यांच्या मार्गाने चालणारी एक महिला 18व्या शतकात झालेली, 18व्या शतकातली महिला म्हणून अहिल्यादेवी होळकरांचा गौरव होतो. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलो. तुमचा सर्वांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद साहेब. माता अहिल्यादेवी यांच्या जिद्दीचं, कणखरपणाचं एक ज्वलंत उदाहरण आपण इथे दिले आणि तोच दाखला येथील सर्व कर्मचारी, माता भगिनी आपल्या आयुष्यात अंमलात आणतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. याच्यानंतर अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल काही आपल्याला मनोगत व्यक्त करायचं असेल कोणाला, तर आपण थोडक्यात मनोगत व्यक्त करायचं आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण प्रवक्ता जान्हवीताई यमगर यांचे या ठिकाणी, जान्हवीताई यमगर यांचा या ठिकाणी मनोगत व्यक्त आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करावे.
येथील सर्व मान्यवरांना व श्रोत्यांना माझा सप्रेम नमस्कार. रणरागिणी तू पुण्यश्लोकी, जपलास वारसा शिवरायांचा. उतरुनी रणांगणी दाखवलीस शत्रूस ताकद तुझ्या निश्चयाचा. न्यायदानाची पुरस्कर्ती तू, राग तुला अन्यायाचा. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर तू, अभिमान आम्हाला तुझ्या शौर्याचा, अभिमान.